चंद्रपूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26च्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 9 नगीना बागमध्ये वंचित बहुजन आघाडी व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आघाडीच्या उमेदवारांचा प्रचार सध्या जोमात सुरू आहे. परिवर्तनाची लाट सुरू आहे या घोषणेसह सुरू असलेल्या प्रचाराला स्थानिक नागरिकांचा मोठ्या प्रमाणात सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. या आघाडीतून तनुजा जमनादास रायपुरे अ गट, सतीश मुरलीधर मालेकर ब गट, दीप्ती अक्षय शेंडे क गट आणि साहिल उर्फ गोल्डी कनका सेनू पहिला ड गट हे उमेदवार मतदारांशी थेट संवाद साधत असून घराघरात जाऊन प्रचार करत आहेत. त्यांच्या प्रचार फेरीला नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद, सहकार्य व मदत मिळत असल्याचं दिसून येत आहे. प्रचारादरम्यान विकास, मूलभूत सुविधा, स्वच्छता, पाणीपुरवठा, रस्ते, शिक्षण व युवकांच्या प्रश्नांवर भर देण्यात येत आहे. उमेदवारांनी जनतेची सेवा हाच आमचा मुख्य ध्यास असून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही कटिबद्ध आहोत असा विश्वास मतदारांना दिला. एकूणच प्रभाग क्रमांक 9 मध्ये आघाडीचा प्रचार अधिक गती घेत असून वाढता जनसंपर्क पाहता परिवर्तनाची लाट अधिक बळकट होत असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे.